महायुतीमध्ये काही जागांवरून अजूनही तिढा सुटलेला नाहीये आणि यावरून आता अजित पवारांची प्रतिक्रिया आली आहे. महायुतीमध्ये जागा वाटपाचा तिढा नाही असं अजित पवार म्हणतात. युतीतल्या जागा वाटपाचा तिढा हा लवकरच सुटेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर महायुतीमध्ये काही जागांवर अजूनही उमेदवार घोषित झालेले नाहीत. भाजपा आणि शिवसेनेमध्ये मुख्यतः रस्सीखेच काही जागांवरून दिसून येते. यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग आहे, छत्रपती संभाजीनगर आहे. त्यामुळे हा तिढा कधी सुटणार याकडे लक्ष लागलेलं असताना अजित पवारांनी यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. महायुतीमध्ये जागा वाटपाचा तिढा नाहीये असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं म्हणणं आहे. तर युतीतल्या जागा वाटपाचा तिढा लवकरच सुटेल असंही त्यांनी म्हटलंय. तर प्रचारांचा घणाघात आता महायुतीचा ठिकठिकाणी सुरू झालेला आहे. विदर्भातल्या 5 जागांसाठी 19 तारखेला
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
मतदान होणार आहे, त्यासाठी प्रचाराचा झंझावात सुरू असताना इकडे काही जागा अजून उर्वरित महाराष्ट्रामध्ये जागा वाटपाचा या संदर्भात प्रश्न सुटलेला नाहीये. अजित पवारांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे.
की मी महायुतीच्या बरोबर आहे, परंतु हे विषय मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मार्गी लावले पाहिजेत. ते काही पुरंदर विधानसभा मतदारसंघ आणि काही बारामती लोकसभा मतदारसंघ व भोरमधले आहेत, इतर भागातले, बारामती भागातले, अशा वेगवेगळ्या भागातले त्यांचे विषय आहेत. त्या विषयाला कुठंतरी मदत व्हावी, ते विषयाची सोडवणूक व्हावी, या दृष्टिकोनात आमची चर्चा झाली. त्याच वेळेस त्यांनी सांगितलेलं होतं की मी एक दिवस सभा आयोजित करतो, त्या सभेला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी आलं पाहिजे. आणि आम्ही त्यावेळेस शब्द दिला की तुम्ही ज्या दिवशी सभा आयोजित करा त्यावेळेस येऊ. त्या पद्धतीनं त्यांनी 11 तारखेला तिथल्या ग्राउंडवर सभा आयोजित केलेली आहे. मुख्यमंत्री पण जाणार आहे, मी पण जाणार आहे, अशा पद्धतीनं तो कार्यक्रम आहे.
शिवतारेंना कोणाकोणाचे फोन आले होते दादा?
तुम्ही इमोशनल झाला पोरा.
नाही नाही नाही, हे तुम्ही मला मूर्ख समजू नका.
तर आज जनसंवाद सभा होणार आहे आणि त्या संदर्भात अजित पवारांची ही प्रतिक्रिया होती. तर एकंदरीतच महायुतीतल्या अजूनही काही जागा आहेत आणि त्याचा प्रश्न लवकरच सुटेल अशी अपेक्षा अजित पवारांनी व्यक्त केली. तर महायुतीमध्ये आता कोणकोणत्या जागांवर तिढा आहे एकदा आपण पाहूया. यामध्ये मुख्यतः ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, उत्तर पश्चिम मुंबई या जागांबाबतचा प्रश्न अजून संपलेला नाहीये. तर संभाजीनगर, नाशिक आणि सातारा या ठिकाणीही उमेदवार घोषित करण्यात आलेले नाहीयेत. 7 जागा आहेत, या 7 जागांवरचा तिढा अजूनही सुटलेला नाहीये.